एक करोड सात लाख जे मत आहेत, अडीच ते पाच पर्सेंट वाढलेले जे मत आहेत ते नेमकं बीजेपीला का इंडिया काँग्रेस पार्टी?
निवडणूक आयोगानं कबूल केलंय की ही आमची चूक झाली. याचा अर्थ नरेंद्र मोदींनी केलेली ही खेळ फसलेला आहे.
मग साहेब
आणि सोलापुरातली प्रणिती शिंदे सीट हे ते ज्या दिवशी इलेक्शन झालं त्याच दिवशी विन आहे.
नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. साहेब, आता सुप्रीम कोर्टामध्ये आलेलं हे आहे की एक करोड सात लाख जे मत आहेत, अडीच ते पाच पर्सेंट वाढलेले जे मत आहेत ते नेमकं बीजेपीला का इंडिया काँग्रेस पार्टीला?
अडीच ते पाच टक्के वाढलेले जे मतं आहेत, सुप्रीम कोर्टामध्ये जो रीट आहे, निवडणूक आयोगानं कबूल केलंय की ही आमची चूक झाली. याचा अर्थ गठबंधनला का भाजपला हा नंतरचा विषय आहे, मात्र निवडणूक आयोगाकडून लोकशाहीची थट्टा झालेली आहे. याचा अर्थ तुमच्या मनामध्ये काळाबेर आहे. याचा अर्थ तुम्ही लोकशाहीला मान्य करणार नाहीत. तुमचा जो आहे लोकशाहीवर विश्वास नाही. तुम्ही काय करताय की ह्याच्यामध्ये आकडेवारीचे हिप्नॅटिझम करून जनतेला दिशाभूल करून जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करून तुम्ही भाजपकडे रोष न म्हणजे कल नसताना भाजपकडे कसं कल देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. आणि आज निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टामध्ये मान्य केलं की ती आमची चूक झाली. याचा अर्थ नरेंद्र मोदींनी केलेली ही खेळ फसलेला आहे.
मग साहेब
म्हणून आमचा लोकशाहीवर विश्वास आहे की उद्याचं सरकार हे गठबंधनचं राहील, आमचे सीट तीनशे येतील आणि गठबंधन महागठबंधनचा पंतप्रधान निश्चितपणे देशाला दिला जाईल.
चालेल. तर जसं आता आपण सध्याला बघितलं की साहेबांनी म्हटलं की हे चुकीचा प्रकार घडलेला आहे, तर उद्या येणाऱ्या निव निकालमध्ये आपण बघू शकता काय होणार आहे काय नाही. तर आता आपल्या सर्वांनाच माहिती की लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल उद्या सकाळी लागणार आहे. तर आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ता नुरुद्दीन मुल्ला साहेब. तर आपण ह्यांना विचारूयात की कोण कोणावर भारी पडणार आहे आणि कोण मारणार बाजी. तर सर नमस्ते, आपल्याला का वाटतं म्हणजे उद्या येणाऱ्या निकाल आहे तर कोण मारणार बाजी आणि कोण कोणावर भारी पडणार आहे साहेब?
देशाची जी लोकसभा झाली त्या लोकसभेमध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न, कष्टकऱ्यांचा प्रश्न, ओबीसींचा प्रश्न, हा या प्रश्नामुळं देशातील जनता नरेंद्र मोदी याच्यापासून त्रस्त झालेली आहे. जमिनीवरची जी परिस्थिती आहे देशाच्या एन डी ए सरकारच्या विरोधातली परिस्थिती आहे. मात्र आजच्या तारखेला जी मीडिया जी आकडेवारी दाखवत आहे ती आकडेवारी टोटली जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकणारी आहे. आज ती जे तीनशे पासष्ट, तीनशे चौसष्ट, तीनशे सत्तर जी आकडेवारी दाखवली जात आहे, मी आज तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगतो की ही गोदी मीडियाची आकडेवारी आहे. ही जी आकडेवारी जनतेची आकडेवारी नाही. उद्या ज्या वेळेला निकाल लागेल तर महाविकास आघाडीचं सरकार हे निश्चितपणे देशाच्या मध्ये आरूढ होईल आणि काँग्रेसचं सरकार या देशामध्ये स्थापन होईल आणि साधारणतः तीनशे सीट या देशामध्ये काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीची येते.
मग सर, एक्झिट पोलमध्ये तर जे आकडे दाखवत दाखवतात होते, म्हणजे जे काल आकडे होते ते महाविकास आघाडीचे प्रणितीताई शिंदे लीडमध्ये होते आणि महायुतीचे राम सातपुते खाली होते. तर आता सध्याला आजचा म्हणजे एक्झिट पोल असा आहे की तीनशे चौऱ्याऐंशी का तीनशे पंच्याऐंशी असा एक्झिट पोलमध्ये महायुतीचे सरकार पुढे आहे आणि महाविकास आघाडीची मागे आहे. तर त्याच्या बाबत आपण
एक्झिट पोलच्या त्या पत्रकारांची जी एक्झिट पोल आहेत त्याच्यावरच आमची शंका आहे, कारण मोदीकडून ही ही जी गोदी मीडिया आहे ती टोटली गोदी मीडिया हे त्यांच्या डोक्यावर त्यांच्या परिणामावर चाललेली गोदी मीडिया आहे आणि निश्चितपणे जनतेमधचा जो निकाल आहे तो उद्या निश्चितपणे ट्रेंडमध्ये दिसेल. या देशामध्ये तीनशे लोक लोकसभेमध्ये तीनशे साधारणतः तीनशे सीट हे महाविकास आघाडीच्या आल्याशिवाय राहणार नाहीत. एकशे पंच्याहत्तर ते एकशे नव्वद दोनशेच्या आसपासही राहतील.
मग सर, आपलं म्हणणं असं आहे की प्रणितीताई,
प्रणितीताई शिंदे तरी त्याच दिवशी आपण डिक्लेअर केलेलं आहे, धैर्यशील मोहिते पाटील आपण त्याच दिवशी डिक्लेअर केलेलं आहे, सुप्रिया सुळे आपण त्याच दिवशी डिक्लेअर केलेलं आहे, निलेश लंके आपण त्याच दिवशी डिक्लेअर केलेलं आहे आणि युवन वे ओमराजे निंबाळकर हेही आपण त्या दिवशी डिक्लेअर केलं आहे. जनतेच्या मनातील खासदार आहेत. मात्र आता मशीनमध्ये हे लोक काय मॅनेज करणार आहेत का प्रशासनावर म्हणजे दहशत आणून सरकारची म्हणजे परिस्थिती निर्माण करून काय हँग करणार आहेत याच्यावरची ही त्यांची आकडेवारी आहे. जनतेच्या मनातील आकडेवारी ही देशातली तीनशे आहे आणि सोलापुरातील प्रणितीताई शिंदे सीट हे ते ज्या दिवशी इलेक्शन झालं त्याच दिवशी विन आहे, कारण जनतेमध्ये जो रोष आहे सरकारच्या विरोधामध्ये, सहा विधानसभा मतदारसंघामध्ये जमिनीची हकीकत आहे ती प्रणितीताईच्या म्हणजे राहुल गांधीच्या फेवरमध्ये आहे, प्रणितीताईच्या फेवरमध्ये आहे सोलापूरची. त्यामुळं चाळीस ते पंचेचाळीस हजार मतांना प्रणितीताई शिंदे हे विजयी होणार यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे.
जसं की आपण आता सध्या बघितलं की साहेबांनी पण म्हटलं की आमचा पाठिंबा काँग्रेससोबत आहे आणि काँग्रेस येणार म्हणजे येणारच म्हणून निवडून. तर उद्या निकाल आहे, तर आपण उद्या बघू काय होणार आहे. आता मी कॅमेरामॅन अहद शेखसह मी कबीर शेख, जय हिंद.